नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पाव किलो भोपळा बारीक असा किसून घेतलेला आहे. सर्वात अगोदर हा आपण परतून घेणार आहोत. गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये एक टीस्पून इतकं साजूक तूप काढून घेऊया. तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. किसून घेतलेला भोपळा यावरती काढून घेऊया आणि छान आपण एक ते दोन मिनिटांसाठी तुपावरती परतून घेऊया. आपल्याला हा भोपळा अर्धवट शिजवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण तुपावर छान परतून घेणार आहोत. भोपळा इथे आपण एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. आता आपण गॅस बारीक करून घेऊया आणि दोन मिनिटांसाठी एक वाफ काढून घेऊया. साधारणतः दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, इथे भोपळा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून हा पूर्णपणे थंड करून घेऊया. भोपळा थंड झाल्यानंतर इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये उर्वरित जिन्नस काढून घेणार आहोत. तर यामध्ये मी अर्धा टीस्पून इतकं जिरं घेतलेलं आहे, एक टीस्पून ओवा घेतलेला आहे. तो आपल्याला हातावर थोडासा असा क्रश करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. यामध्येच आपल्याला एक टेबलस्पून इतके सफेद तीळ घेतलेले आहेत, हे काढून घेऊया. चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला अर्धा टीस्पून इतकी हळद काढून घ्यायची आहे. एक टेबलस्पून इतकं लाल तिखट, कारण का आपण तिखट पुऱ्या तयार करून घेतोय. आणि एक टीस्पून धने आणि जिरेची पूड काढून घ्यायची आहे. यामध्येच आपण एक टेबलस्पून इतकं बेसन काढून घेऊया आणि दोन टेबलस्पून इतकं तांदळाचं पीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चिमूटभर साखर काढून घेऊया. आणि यामध्ये आपल्याला एक वाटी सुरुवातीला गव्हाचं पीठ काढून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर न करता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
भोपळ्याला छान पाणी सुटतं ना, त्यामुळे आपल्याला हे पीठ जे पाणी सुटतं त्यामध्येच भिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीने लागेल तसं गव्हाचं पीठ आपण यामध्ये काढून याचा घट्ट गोळा मळून घेऊया. लागेल तेवढ्या पिठाचा वापर करून इथे आपण असा घट्टसर गोळा इथे मळून घेतलेला आहे. आता आपण थोडासा तेलाचा हात घेऊन हे पीठ पुन्हा एकदा थोडंसं मळून घेऊया. आता आपण हे झाकून पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. इथे आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. जेवढ्या आकाराच्या आपल्याला पुऱ्या तयार करायच्या आहेत तेवढ्या आकाराचे गोळे आपण याचे तयार करून घेणार आहोत. तर याच पद्धतीने आपण सर्व गोळे तयार करून घेणार आहोत. पिठाचे गोळे बनवून तयार झालेले आहेत. एक गोळा घेऊया, हातावरती थोडासा मळून घ्यायचा आहे. इथे मी कोरडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला या पद्धतीने डीप करून घ्यायचं आहे. आता आपण हे लाटून घेऊया. हे बघा, इथे आपली पुरी लाटून तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या लाटून तयार करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पुरी सोडून घेऊया आणि मीडियम गॅसवरती छान खमंग होईपर्यंत तळून घेऊया. इथे आपली पुरी तळून तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया आणि उर्वरित सर्व पुऱ्या याच पद्धतीने तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपल्या लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. दिसायला जितक्या सुंदर दिसतायत, चवीला अगदी चविष्ट लागतात, चहा सोबत तर आहाहा. तर या पद्धतीने जर का तुम्ही पुऱ्या तयार केल्या नसतील तर एकदा तरी तुम्ही घरी नक्की करून बघा व त्या कशा झाल्या आहेत त्या आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.